जोहार, जय आदिवासी. नमस्कार मित्रांनो, मी Arvind Bendga. आजचा विषय आहे बारडगड. दोन जुलै रोजी बारड डोंगरावरती पोरांची जत्रा भरवण्यात येते किंवा भरते आणि या दोन जुलैच्या दिवशी या बारडगडावरती कोलीदेवाचा उत्सव साजरा केला जातो आणि या उत्सवामध्ये पालघर जिल्ह्यातील बहुतेक तालुक्यातून मोठ्या संख्येने तरुण तरुणी या बारडगडावर येत असताना दिसून येतात. पालघर व्यतिरिक्तही ठिकठिकाणावरून तरुण तरुणी या बारडगडावरती येताना आपल्याला दिसून येतात. याच विषयावरती आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, जवळची गावं, बारडगडाच्या जवळची गावं धामणगाव, गांगणगाव, करजगाव, अस्वाली, वेवजी आणि तिकडून गेला तर कैनाड असे चार पाच गावाला वेढलेला असा हा बारडगड आहे. काही बारडगडाचा भाग हा तलासरी तालुक्यामध्ये येतो तर काही बारडगडाचा भाग हा डहाणू तालुक्यामध्ये येतो. अशातच दरवर्षी बारडगडाचा उत्सव, कोलीदेवखानाचा उत्सव मोठ्या उत्साहाने या बारडगडावर साजरा केला जातो. पण यावर्षी नेमकं होणार आहे काय हा प्रश्न निर्माण झालेला आहे. सो मित्रांनो, वेवजी आणि अस्वाली या दोन ग्रामपंचायतचा आपल्याला लेटर पॅड मिळालेला आहे. या लेटर पॅडमध्ये काही नियम नमूद केलेली आहेत आणि या नियमाच्या आधारावरती बारडगडावर जरी यावर्षी पोरांची जत्रा किंवा कोळीदेवाचा उत्सव साजरा केला जात असला तरी दिलेल्या सूचनांचे पालन करू करणार असाल तेव्हाच या बारडगडाला तुम्ही सर्वजण सहभागी व्हा असं जाहीर आवाहन केलेलं आहे. सो दोन्ही गावांची जाहीर आव्हानं नेमकं काय सांगतात ते आपण या व्हिडिओमध्ये आधी तर बघूया, नंतर आपण चर्चा करूया नेमकी बारडगड उद्यासाठी चालू आहे की बंद आहे. दोन जुलै निमित्त बारड डोंगरावर येणाऱ्या सर्व बारड प्रेमी, निसर्ग प्रेमी करिता जाहीर आवाहन व सूचना नेमका काय आहे ते आपण बघूया. बारड दुरुंग जतन संवर्धन समिती यांचा विनंती अर्ज हा आहे. यामध्ये वरील संदर्भावरून दोन जुलै निमित्त बारड डोंगरावर येणाऱ्या तमाम बारड प्रेमी निसर्गपूजक युवा वर्गाला सूचना व जाहीर आवाहन करीत आहोत. एक, बारड हे एक निसर्गसंपन्न ऐतिहासिक वारसा असलेले पावन आदिवासी धार्मिक ठिकाण आहे, दुरुंग आहे. हे लक्षात घेऊन या स्थलाचे पवित्र जपूया. दुर्गावरील प्रत्येक ठिकाणाचा उचित आदर ठेवण्याचे आपले प्रथम कर्तव्य मनोभावाने पार पाडूया. हे पहिलं जाहीर आवाहन आहे. दुसरं म्हणजे बारड हा जैवविविधतेने नटलेला, खास करून दुर्मिळ वनौषधी, वनस्पती, प्राणी, पक्षी व विपुल वनसंपदा व जंगलातील जागोजागी विखुरलेले देवस्थानाचे असलेला डोंगर आहे. आपल्या हालचालीने बसण्यासाठी जागा करताना, नृत्य करताना त्याची ना नासाडी व अपमान होणार नाही याची काटेकोर काळजी घेऊया. तीन, बारड हा आपल्या समाजाचा पूर्वजापासून पुनर्नी पूजनीय दुरुंग असल्याने तिथे मोठा आवाज, आधुनिक वाद्य व नृत्य न करता जास्तीत जास्त आदिवासी पारंपरिक वाद्य तारपा, तूर, ढोल इत्यादी वाजवून झडवा झोडवा नाच, कांबड नाच, देवनाच, गौरी नृत्य करून बारड दुरुंगाला प्रसन्न करूया. चौथं आहे, मद्यपान केल्यामुळे दरवर्षी येथे अपघात होतात. त्यावेळी कितीही दूरचा युवा असला तरी जवळच्या गावकऱ्यांना व ग्रामपंचायतांना सर्व निघून गेल्यावर प्रचंड त्रास सह सहन करून त्याला बाहेर काढावे लागते. म्हणून आपण मद्यपानास दूर राहूया. त्याच्यानंतर पाच आहे, जंगलातील प्राणी, पाण्याचे प्रवाह, निसर्ग काच व प्लास्टिकमुळे मोठ्या प्रमाणात बाधित होतात. म्हणून शक्यतो प्लास्टिक सामान आणू नये किंवा आणल्यास परत जाताना रिकाम्या बाटल्या, ग्लास, पत्रावल्या, अंथरायचे प्लास्टिक, चटया परत घेऊन जावे. सहा आहे, बारडावर स्थानिक गावकऱ्यांनी दिलेल्या सूचनांचा मान ठेवूया. सात, संध्याकाळी पाच वाजता सर्वांनी उतरण्याचा मार्ग धरावा. संध्याकाळी सहाच्या आत डोंगर रिकामा करून तो पुन्हा जंगलातील प्राण्यांना राहण्यासाठी खुला करूया. त्याच्यानंतर विशेष सूचना, एक टीप दिलेली आहे. बारडावर जमावयाला कोणताही पारंपरिक, सांस्कृतिक अथवा धार्मिक आधार नसून प्रशासनाने तशी कोणतीही परवानगी दिलेली नाही किंवा दखल घेतलेली नाही. हे लक्षात घेऊन येथे प्र येथे प्रत्येकजण स्वतःच्या जबाबदारीवर आणि सामाजिक भान ठेवून सहभागी झाला आहे असे समजण्यात येईल, याची गांभीर्यपूर्वक नोंद घ्यावी. असे एक जाहीर सूचना पत्रक वेगवेगळ्या ग्रामपंचायतांनी तयार केलेल्या आहेत. पण बघितलं तर सर्व ग्रामपंचायतच्या पत्रकामध्ये ह्याच गोष्टी नमूद केलेल्या आहेत. सो या सर्व सूचनांचं पालन जर तुम्ही करत असाल तरच या बारडगडावर तुम्ही जाऊ शकता असं या जाहीर पत्रकामध्ये सांगितलेलं आहे. आणि या जाहीर पत्रकामध्ये एक गोष्ट नमूदही केलेली आहे की याला पारंपरिक, धार्मिक, सामाजिक किंवा प्रशासकीय अशी कोणतीही मान्यता नाही, पण आपण सामाजिक भान ठेवून स्वतःच्या जबाबदारीने या बारडगडावर जाऊ शकतो आणि बारडगडावरचे दुरुंगवर बारडगड हा दुरुंग बघू शकतो, तिथला इतिहास जाणू शकतो आणि सांस्कृतिक नाच वगैरे साजर साजरा करू शकतो. पण ते तुम्ही स्वतःच्या जबाबदारीने जाऊ शकता. सो उद्याच्या दोन जुलैला नेमकं काय हा विषय बहुतेक तरुणांच्या मनामध्ये होता. हे तुम्हाला ग्रामपंचायत ठिकठिकाणीच्या ग्रामपंचायतनी काढलेले पत्रक आहेत, सूचना पत्रक. त्याच्यानंतर एक दुसराही मेसेज सध्या मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरती म्हणजेच व्हॉट्सअप या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय आणि या मेसेजचा इम्पॅक्ट बहुतेक जणांपर्यंत पोहोचलाय. सो तो मेसेज नेमका काय आहे ते आधी जाणून घेऊया. दोन जुलै बारड डोंगर बंदी. सर्वांना कळवण्यात येते की दरवर्षी दोन जुलै रोजी बारड डोंगरावर होणाऱ्या दुर्ग पर्यटन महोत्सवाला ह्या वर्षी बंदी घालण्यात आलेली आहे. डहाणूचे माननीय प्रांत अधिकारी श्री सत्यम गांधी यांनी पंचवीस जून पंचवीस जून रोजी दिलेल्या आदेश आदेशावरून विहाळी येथील गंभीरगड, करंजविरा येथील सेगवागड, वाघाडी येथील भीमबांध बंधारा ह्या तीन पर्यटन स्थळांना सव्वीस जून ते तीस सप्टेंबर या दरम्यान पर्यटकांना भेटी देण्यास सक्त मनाई आहे. आता त्यामध्ये बारड डोंगराला देखील समाविष्ट करण्यात आलेला आहे. हवामान खात्याने एक जुलै ते आठ जुलै या दिवसामध्ये डहाणू व तलासरी भागात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. यामुळे ह्या दिवसांमध्ये बारड डोंगरावर मोठ्या संख्येने चढणे पर्यटकांसाठी अति धोक्याचे ठरू शकते. तरीही ह्या दुर्ग पर्यटन महोत्सवासाठी उत्सुक पर्यटक व आयोजक यांनी जर सरकारी सूचनांचे उल्लंघन करून बारड डोंगरावर चढण्याचा प्रयत्न केलाच तर त्यांच्यावर करजगाव, धामणगाव, वेवजी व बोर्डी या गावकऱ्यांमध्ये दोन जुलै रोजी तैनात केला जाणाऱ्या पोलीस दल व ग्रामस्थांकडून गंभीर पोलीस कारवाई केली जाईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी आदेशावरून. असे हे दोन मेसेज सध्या फिरत आहेत. सो याच्यामध्ये एक गोष्ट जी जाणवते ती जरी बारडगड उद्याला सुरू असला, जरी तुम्ही गेलेत तुमच्या नजर चुकीने, कारण डोंगर आहे त्याच्यामुळे पोलीस हे फक्त रस्त्याला राहतील आणि जाणारी माणसं वाटेतून डोंगरातून कुठूनही जातील, त्याच्यामुळे आपण असं नाही सांगू शकत का बारडगड बंद, कारण त्याला कंपाऊंड वगैरे नाही, म्हणजे तो बंद नसणार. रस्त्याला पोलीस असणार पण जी जाणारी व्यक्ती आहे ती जाणार. सो जरी तुम्ही बारडगडाला गेले तरी त्या ठिकाणी निसर्गाचा कोणताही हास्य होणार नाही, तेथील प्राचीन वास्तूंना इजा होणार नाही आणि आधुनिक वाद्याचा असा आरडाओरड होणार नाही, गोंगाट होणार नाही, याची सर्वांनी काळजी घ्यावी. आणि घेऊन गेलेल्या प्रत्येक गोष्टी, मग तो प्लॅस्टिकची बाटल्या असतील, पिण्यासाठी नेलेले प्लास्टिकचे ग्लास असतील किंवा बसण्यासाठी नेलेले चटई असतील, जेवण खाण्यासाठी आपण पत्रावल्या वगैरे घेऊन जातो ते घेऊन जात असाल तर ह्या सर्व गोष्टी तुम्ही घेऊन गेलात तर त्या रिकाम्या पिशवीमध्ये बांधून परत घरी घेऊन जा किंवा वाटल्यास तुम्ही एका ठिकाणी ती जमा करू शकता आणि त्याला आग लावून ती आपण विल्हेवाट करू शकतो. आणि मद्यपानास तर नकारच दिलेला आहे, मद्यपान कोणी आढळला तर त्याच्यावर गावकरीही ओरडतील, कारवाई करतील, प्लस पोलीस प्रशासनही तुमच्यावर कारवाई करू शकतो. त्याच्यामुळे यदा कदाचित तुम्ही बारडाला गेलेच तरीही व्यसनाची वस्तू कोणतीही घेऊन जाऊ नये, कारण त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात निसर्गाचा हास्य होतो, तो पिऊन बाटली फोडून टाकणे वगैरे वगैरे, आणि भरपूर साऱ्या घटना घडतात. कुणाचा पाय सटकला, कोणी पिऊन पडून जातो, त्याच्या डोक्यात लागतो, हातपाय मोडली जातात, कोणी दरीत पडून मृत्यू होतो, अशा घटना या बारडगडावर होत असतात. आणि यासाठीच अशा ग्रामपंचायतनी विविध ग्रामपंचायतांनी सूचना पत्रक जाहीर केलेले आहेत आणि ती सोशल मीडियावर फिरत आहेत. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं की नेमकं दोन जुलैला बारडगडावर काय असणार आहे ते आपण जाणून घेतलं. सो जाणारे जातील आणि न जाणारे नाही जातील, पण प्रशासनाने ही सूचना केलेली आहे की अति पावसाचा इशारा आहे, त्याच्यामुळे तुम्ही पर्यटन स्थळाला भेटी देऊ नका किंवा बंदी आहे असं प्रशासनाकडून सुद्धा मेसेज फिरत आहे. दुसरीकडे ग्रामपंचायतकडून एक पत्रक जाहीर केलेले आहे, त्या पत्रकांमध्ये बंद असा नमूद केलेला नाही, पण तुम्ही येत असाल तर आम्ही दिलेल्या सूचनांचे पालन करा असं नमूद केलेलं आहे. सो एकंदरीत या व्हिडिओचा उद्देश हाच होता की उद्याचा विषय नेमका काय हा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट करायचं होतं, सांगायचं होतं. सो आजचा हा व्हिडिओ एकंदरीत तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना Arvind Bendgaचा नमस्कार.